युवकांनी रोजगाराभिमुख कौशल्य आत्मसात करावे. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. माजी आमदार कुणाल पाटील यांच्यामुळे बेरोजगार हातांना मिळाले बळ. पाचशे अठ्ठ्याहत्तर युवक युवतींनी मुलाखती दिल्या. रोजगाराच्या क्षेत्रात कुशल कामगार कर्मचारी मिळणं कठीण झालंय. त्यामुळे रोजगारासाठी युवक युवतींनी उद्योग क्षेत्राची गरज ओळखून कुशलता स्किल आत्मसात करावे. त्यासाठी जिद्द चिकाटीनं परिश्रम करणं गरजेचं आहे. माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांनी धुळ्यात रोजगार मेळावा आयोजित करून युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या असल्याचं प्रतिपादन अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी असंख्य युवक युवतींना रोजगार मेळाव्यातच नियुक्तीपत्र मिळाल्यानं बेरोजगारांच्या हातांना रोजगार देऊन बळ देण्याचं काम माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांनी केलंय.
घ्यावं लागणार आहे. विना कष्ट, विना मेहनत कुठलीही गोष्ट मिळत नाही. त्यामुळे आपल्याला तो शॉर्टकटचा जो कधी कधी आपला अट्टाहास असतो तो त्या ठिकाणी असता कामा नये. कष्ट घेण्याची तयारी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही तुम्हाला वाटतं ते त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि चांगला निमित्त आणि चांगलं औचित्य आज होतं. महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज त्या ठिकाणी जो रोजगार मेळावा आयोजित केला त्याच्याबद्दल बाबा कुणाल पाटील साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि मला या कार्यक्रमाला आपण बोलावलं, माझा सन्मान केला त्याबद्दल देखील आयोजकांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय भटके विमुक्त आदिवासी ओबीसी संघर्ष महासंघाचे नेते संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अशोक जाधव धनगावकर यांच्या नेतृत्वाखाली गंगापूर तालुका अध्यक्ष शेख मोहसीन शेख नन्नू कुरेशी हे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर गोवंश कत्तलखाने, मांस विक्री दुकाने व हॉटेल बंद करावे. कारण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गोवंश हत्याबंदी कायदा लागू असताना राजरोसपणे सुरू असलेले अवैध गोवंश कत्तलखाने, मांस विक्री विना परवानगी दुकाने व हॉटेल सुरू असून ते बंद करावे. यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी दिलीप स्वामी यांना भेटून निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यांनी आश्वासन दिलं की छत्रपती संभाजीनगर शहर व जिल्ह्यातील सर्व गोवंश कत्तलखाने विना परवानगी मांस दुकान हॉटेलवर कारवाई करण्यात येईल व तसा आदेश काढण्यात येईल असं आश्वासन दिले. त्यांनी विनंती केली की आमरण उपोषण मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करावे. त्यांच्या विनंतीला मान देऊन आमरण उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी विनोद खिरोळकर यांनी पत्र दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले.